आहे. संध्याकाळी पाच वाजता या बैठकीला सुरुवात होईल. या बैठकीमध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि कॅबिनेट मंत्री Jayant Patil सुद्धा उपस्थित असतील. कॅबिनेट बैठक पहिल्यांदा होईल आणि कॅबिनेट बैठक संपल्यानंतर राष्ट्रवादीच्या बैठकीला सुरुवात होईल. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, राष्ट्रवादीची खातेवाटपासंदर्भातली महत्त्वाची बैठक संध्याकाळी पाच वाजता होणार आहे. sharad pawar, Ajit Pawar आणि Jayant Patil या बैठकीला उपस्थित असणार आहेत. कॅबिनेट बैठक संपल्यावर राष्ट्रवादीची बैठक सुरू होईल आणि यामध्ये खाते वाटपाबाबत महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. या बैठकीला राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि प्रदेशाध्यक्ष आणि कॅबिनेट मंत्री Jayant Patil सुद्धा उपस्थित असणार आहेत. थेट जाऊयात, आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागर, महत्त्वाची बैठक होते राष्ट्रवादीची, कोणकोणत्या विषयांवर चर्चा होण्याची शक्यता आहे?
अखेर मंत्रिमंडळामध्ये कुणाचा समावेश करायचा हे आज चित्र स्पष्ट झालेलं आहे. पण दुसरीकडे मात्र कोणत्या मंत्र्यांना शपथ घेतलेली आहे, त्यांना कोणती खाती द्यायची याची चर्चा आजच्या बैठकीत होईल असं सांगितलं जातं. विशेषतः गृह खातं राष्ट्रवादी Congress कडे जर येत आहे तर ते नेमकं कुणाला द्यायचं, अजित पवारांना द्यायचं आहे की दिलीप वळसे पाटील, Jayant Patil, अनिल देशमुख अशी वेगवेगळी नावं समोर येत आहेत. त्या अनुषंगाने आजच्या ह्याच्यामध्ये निर्णय होईल असं सांगितलं जातं. आणि त्याच अनुषंग म्हणजे आता जी कॅबिनेटची बैठक आहे ती बैठक संपल्यानंतर राष्ट्रवादीचे सर्व मंत्री ते शरद पवारांच्या उपस्थितीत बैठकीला राहतील असं सांगितलं गेलेलं आहे.
अगदी सागर, या बैठकी संदर्भातले आणि कॅबिनेट संदर्भातले सुद्धा सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेऊयात. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेले आहे संपूर्ण.